karhadikana या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतोय. आणि हे बघा, आपली बैल दिवसाची उन्हातच असते ती, म्हणजे किती पण ऊन पडलं तरी त्यांना आम्ही मातीतच बांधतोय बाहेर, कारण की आपली रात्रीची थंडीची आपल्याला इकडं दव जास्त पडते, त्यामुळं रात्रभर आपली इकडं गोट्यात असते ती, त्यामुळं दिवसभर बाहेर बांधायला लागते ती. आणि आता बघा मसरासनी वैरण वगैरे टाकून आपण निघालोय बघा रेठरे कारखान्यावर. ते कशासाठी तर तुम्हाला समजेलच. आणि हे बघा आपला या कृष्णा कारखाना, त्या कृष्णा कारखान्याच्या बरोबर पूर्वेच्या साईडला गेटच्या बरोबर समोर एक दुकान आहे.
पुढं पुढं पुढं.
आणि ती दुकान म्हणजे आहे बघा हे छकड्याचं दुकान. म्हणजे इथं यांच्याकडं छकडा रिपेअरिंग आणि नवीन तयार करून भेटते. आणि इथं आपण आलो, एक काम आहे आपलं, ते म्हणजे आपली छकड्याची दांडी आहे, त्याचं जरा एक गोष्ट आहे, म्हणजे आपली आडकाठीची कळक असतो तो आपल्याला निसाटलेला आहे, त्याच्यासाठी आपण आलेलो आहे इथं.
बुवा कितीला?
आणि इथं बघा यांच्याकडे नवीन छकडं तयार करून भेटतेत. आणि त्यातलाच एक नवीन छकडा ह्यो बघा येटायचा चाललाय, म्हणजे बांधायचा चाललाय.
बैलबारीला बैल चालवायचा म्हणजे त्या माणसाच्या डोक्यात दुसरं काय नसाय पाहिजे.
तर ते कसं बांधतात ते बघून घ्या. आणि ज्यांना कोणाला शिकायचं आहे कसं बांधतात याचा आपला चॅनलवरती व्हिडिओ आहेच ऑलरेडी, छकडा कसा बांधायचा वगैरे याच्यावरती आपण व्हिडिओ टाकलेलाच आहे.
तो बैल त्या काकडीकडे गेला पाहिजे. बैल जर आत बाहेर झाला पायाच्या बघितलं, पायाकडे बघितलं झालाय.
आणि त्या काठी कळकाच्या जागी आपण आता ही लोखंडी वापरणार आहे. आता ही लोखंडी, ह्यो जो मोठा काठी कळक दिसतोय आडकाठीला लावलेला आहे आपण मधल्या दांडीला, आणि ह्यो आपला छकडा तो आपण लावणार आहे. त्यासाठी आपल्याला आता पूर्ण छकडा सोडवावा लागेल. आता हा पूर्ण आपण वेटलेला आहे आणि पहिल्यांदा आपल्याला ही पोतं काढून घ्यायला लागेल, नंतर आपण पोत्यातले जे आपलं पिंजार आहे ते पण काढून घेणार आहे, कारण की आपलं पोतं लय मोठं म्हणजे पूर्ण पिंजारानं भरलेलं आहे, त्यामुळं बसता येत नाही व्यवस्थित. आणि हे बघा जाळी वगैरे मारलेला आहे. ह्या प्रकारे आपण एटलेला होता छकडा व्यवस्थित. आता पूर्ण हे सोडवून घेतलं पाहिजे आणि पुन्हा एकदा वेटायला लागेल. हे बघा आपण ही आडकाठीचे लोखंडी पाईप आणलेली बसवून घेतल्या आणि छकडा असा टांगून ठेवला आहे व्यवस्थित एकदम टकाटकमध्ये वेटून घेऊन पोत्यातलं पिंजार कमी करून पोतं एका लेवलमध्ये बसवून असं छकड्याला बांधून ठेवले. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की बैल कुठे गेली, तर बैल आता झाली ते बघा 6 वाजले त्या, त्यामुळे बैल वर घेतली ते बाकीची रानातली कामं करस्तोवर मग म्हणलं बैलासनी वर घेऊया. आणि आता झाल्या त्यांच्या खुराकाची म्हणजेच खाद्याची टाईम, त्यामुळे म्हणलं आता हे गव्हाणीतली बकेट घेऊन जाऊया.
आणि आपण खुराकामध्ये काय देतोय तर तुम्ही मागल्या वेळी बघितलेलं आपण डाळीचे पिठाचे शेण्यातनं आणलेले. पण आता आपलं काय झालंय, आपल्या घरात म्हणजे आपल्या घरात लागणार आपण तेल जे शेंगदाण्याच्या घाण्याचं तेल असते ते आपण घरातल्या शेंगदाण्याचं घाण्याचं तेल काढून आणलेलं आहे. आणि त्याच्यातच आपल्याला शेंगदाण्यातनं तेल काढलं की एका साईडला खपरी पेंड पडते, म्हणजे शेंगदाणा पेंड पडते. मग ते खपरी पेंड आपल्याकडं असल्यामुळं, म्हणजे आपली घरचीच असल्यामुळं आपण काय करतोय, खपरी पेंड भिजवून त्यात डाळींची पिठं घालतोय. कारण की खपरी पेंड भिजवल्यावर असे पूर्ण बघा तुम्हाला समोर दिसतेच की पूर्ण चिकट चिकट होत असते, त्यामुळं ते टाळ्याला चिकटण्याचे चान्सेस असतात. त्यासाठी आपण पीठ टाकलं का नाही मग ते जरा मऊ आणि ड्राय होतं, म्हणजे वाळकं होतं, फडफडीत असं होतं, त्यामुळं टाळ्याला चिकटत नाही. आणि आपण आता बघा हे फक्त बैलासनी म्हणजे डाळीचं पीठ आणि खपरी पेंड ठेवतो. गाईला पण खपरी पेंड चालूच आहे, कारण की गाई पण आत्ता दुधावरच आहे, बाकीच्या पेंडी चालू आहेत त्याला, त्यामुळं फक्त ही बैलासनीच दोघांना ठेवणार आपण. आणि तुम्ही बघा आता हे आवडीनं असे खात्यात, म्हणजे खपरी पेंड भिजवून घालत नाहीत म्हणतात, पण आपण भिजवून त्यात डाळीचं पीठ मिक्स करून घालतोय आणि पूर्ण आवडीनं.
खाते ती, खाते ती.
आता तुम्ही समोर बघतायत आपले दोन्ही पण खोंड व्यवस्थित खात्यात, काय म्हणजे त्यांनी डब्बातनं तोंडसुद्धा बाहेर काढलं नाही, एवढ्या आवडीनं खायला लागलेत. इकडं बघा सुंदरनं सगळं संपवलंच बघा, ऑलमोस्ट सगळं संपलंय. सुंदरचं संपत आलंय, प्रतापचं थोडं राहिलंय. म्हणजे आवडीनं पूर्ण खुराक शांतपणे खाऊन घेतात बघा. त्यानंतर आपण आता संध्याकाळी बघा गाईची धार काढायची चालली आणि सुंदरीला प्यायला सोडले. पहिल्यांदा पिऊन गाई पाणवली की आपण सुंदरीला मागं वळतो आणि नंतर थोडंच दूध काढून घेतो आणि नंतर राहिलेलं सगळं दूध सुंदरीला सोडतो.
आणि गाईची किंवा खिल्लार गाईची धार कशी काढावी यासाठी आपण येत्या काळात म्हणजे आपली गाई जोपर्यंत दूध देते तोपर्यंत आता या पुढच्या आठवड्यातच मला वाटते आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. पूर्ण गाईची खिल्लार जातीतल्या गाईची धार कशी काढायची किंवा किती प्रमाणात दूध देते किंवा तिला वासूर लागतंच का की लागत नाही, या बाबतीत सगळी इन डिटेलमध्ये आपण माहिती आपल्या गाई आणि आपल्या गोट्यावरून घेऊन येणार आहे सगळी. त्यामुळं जर कोणाला बघायचं असेल तर त्यांनी ट्यूनमध्ये राहावा, म्हणजे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पडत राहतील ते बघत राहावा. त्यात एका व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण आपल्या गाईची धार कशी काढली जाते ती पण टाकलेलं आहे. आणि येत्या काळात पूर्ण डिटेलमध्ये म्हणजे गाई किती वेळा पाना चोरते, किती वेळा दूध देते हे सगळं टाकणार आहे आणि किती लिटरपर्यंत दूध जाऊ शकतं एखाद्या गाईचं हे सगळी माहिती तुम्हाला देणार आहे.